बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन दमदार सुरू आहे. आतापर्यंतच्या सीझनमधील हा सर्वात हिट सीझन ठरला आहे. मात्र हा सीझन आता सत्तर दिवसातच प्रेक्षकांची रजा घेणार आहे. मराठी बिग बॉस लवकर संपणार अशी अशा चर्चा होत्या, मात्र कालच्या एपिसोडमध्ये बिग बॉस यांनी स्वतः घरातील सदस्यांना याची माहिती दिली. सीझन लवकर संपणार हे ऐकल्यानंतर प्रेक्षकांप्रमाणे घरातील सदस्यांनाही धक्का बसला आहे. बिग बॉसच्या या निर्णयावर प्रेक्षकांनी सोशल मीडियावर दणकून प्रतिक्रिया दिल्या आहेत. सीझन पाच ग्रँड फिनाले सहा ऑक्टोबरला पार पडणार आहे. सध्या घरात आठ सदस्य आहेत. त्यातील टॉप पाच सदस्य ग्रँड फिनालेमध्ये पोहोचणार आहेत. उरलेल्या चौदा दिवसांमध्ये तीन सदस्य घराबाहेर होणार आहेत. बिग बॉसने या आठवड्यात घरातील सगळ्या सदस्यांना नॉमिनेट केलेलं आहे. बिग बॉसने फिनालेची घोषणा केल्यापासून प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. फिनालेच्या घोषणेनंतर कोण विजेता होणार याची चर्चा सुरू झाल्या आहेत. प्रेक्षकांनी Bigg Boss Marathi season पाचच्या विजेत्यांची नावं सांगून टाकली आहेत. पहिला सूरज, दुसरा पॅडीदादा, तिसरा डीपीदादा असावा. तर काहींनी पॅडीदादा, अंकिता, डीपीभाऊ अशी नावं घेतली आहेत. तर काहींनी अभिजीत, सूरज आणि डीपीदादा यांची नावं टॉप थ्रीसाठी घेतलेली आहेत. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर Suraj Chavan Bigg Boss Marathi पाचचा विजेता व्हावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. विजेतेपदासाठी सूरजचं नाव चर्चेत आहे. चाहत्यांचा मोठ्या प्रमाणात सूरजला पाठिंबा असल्याचं पाहायला मिळत आहे. आता सहा ऑक्टोबरच्या फिनालेला नक्की कोण विजेता ठरणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोण ठरेल Bigg Boss Marathi पाचचा विजेता, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.